नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे ॲडव्होकेट देशमुखने पुन्हा एकदा प्रियाला एकटीला बोलवलेलं असतं, कारण तिच्या लक्षात येतं की ती तिच्या वडिलांसमोर सगळं काही खोटं सांगत आहे. त्यामुळे आता तिला एकटीला बोलवण्यात येतं आणि तिथे महिपत पण येतो आणि जेव्हा घडलेला प्रकार ती सांगू लागते तेव्हा अचानक तिला सतत फोन येतात. त्यामुळे मात्र आता इथे ॲडव्होकेट दे देशमुख चिडते आणि त्यावर लगेचच आता महिपत सुद्धा तिथला फ्लावर पॉट उचलतो आणि तो म्हणतो, तुझा फोन बंद कर, त्याचा गळा आवळ, नाहीतर मी बघ काय करेल आता. तर तेवढ्यात आता मात्र आता दामिनी ही जोरात ओरडते आणि ती म्हणते, पहिलं तुझा तू फोन सायलेंट कर आणि तुम्ही जरा शांत बसा, काही पोरखोळ वाटलं आहे का तुम्हाला, इथे टाइमपास चालू आहे सगळं इथे, असं त्यांच्यावर जोरात ओरडते. आणि त्यानंतर मात्र आता पुन्हा एकदा प्रिया घडलेला प्रकार सांगू लागते. दुसरीकडे मात्र अर्जुन आणि सायली ऑफिसमध्ये येतात आणि त्यानंतर त्यांचं त्याच विषयावर बोलणं सुरू असतं की आता पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आल्यावर खरं काय ते कळेल. इतक्यातच मात्र सायलीचं लक्ष कपाटाकडे जातं, इथे साफसफाई होत नाही का रोजच्या रोज? तर तेव्हा अर्जुन म्हणतो, होते ना. तर प इकडे मात्र तिला धूळ दिसते, त्यामुळे ती लगेच पुसायला लागते. तर अर्जुन तिला अडवतो, अहो तुम्ही कशाला इथे करत बसला, हे काय घर आहे का, आपलं ऑफिस आहे, येईल इथे माणूस आणि करेल तो साफसफाई. तर तेव्हा ती म्हणते, गृहिणी कुठे असली तरी ती गृहिणीच असते, ऑफिस असो घर असो. तर गृहिणीचा अर्थ मात्र काय अर्जुनला कळत नाही. तेवढ्यात मात्र आता इकडे सायली साफसफाई करत असते आणि चैतन्य मात्र अर्जुनसाठी कॉफी घेऊन येतो आणि आता तो म्हणतो की अरे पिऊन दादा बिझी होते म्हणून मी घेऊन आलो आहे आणि तुला आल्या आल्या कॉफी लागते ना, त्यामुळे मी म्हटलं मीच मस्त कडक कॉफी घेऊन येतो. इकडे मात्र सायलीला या गोष्टी सगळ्या माहिती नसतं की तिच्या मागे अर्जुन ऑफिसमध्ये हे सगळं करतो. त्यामुळे आता अर्जुन प्रचंड घाबरतो आणि तो आता इकडे चैतन्याला खुणवत असतो, उचली कॉफी इथनं. परंतु आता चैतन्याला काहीच कळत नसतं आणि तो त्याला विचारत असतो, तुला काय म्हणायचंय नक्की? पण अर्जुन मात्र त्याला खानाखुणा करून सांगत असतो, अरे उचल हे इथनं कॉफी वगैरे. पण सायली मात्र त्या दोघांचं सगळी काही नाटकं बघत असते. मालिकेच्या येणार भागात आपण बघणार आहोत की आता पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आलेला असतो आणि त्यानुसार अर्जुनला कळतं की तो मेसेज मात्र नंतर आलेला आहे आणि विलास मात्र आधी मेलेला आहे. तो मेसेज करणारा व्यक्ती जर आपल्याला सापडला ना तर केस मात्र पूर्ण आपल्या बाजूने फिरेल. इकडे मात्र आता जोरातच दामिनी ओरडून उठते प्रियाच्या अंगावर, अगं मूर्ख मुली, तो मेसेज तू केला होतास का? विलास आधी मेला आहे आणि तू मेसेज नंतर केला आहे. दुसरीकडे मात्र आता अर्जुन सायली खुश असतात, कारण आता त्यांना मोठा पुरावा भेटलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.